पुढे जाऊ दे. दोन्ही तावाची बैल आहेत, जबरदस्त पळणारी आहेत. पहिला पल्ला यशस्वीपणे पळतायत. आता मात्र परताना नंतर दुगण्या शक्ती नाही आला पाहिजे. वा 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 वा, प्रतिम पळतोय. अजून वेग वाढायला पाहिजे. चल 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 चल, प्रथमेश वेग वाढायला पाहिजे. सुंदर पळवतोय. जोडी क्रमांक दोन पळून येते.
एकवीस पासष्ट. आकाश दुधम या कोकणातला एक जबरदस्त वेगाचा ड्रायव्हर म्हणून ज्याच्याकडे पाहिलं जातं तो आकाश या ठिकाणी पिंट्या आणि सोन्याची जोडी पळवणार आहे. काय झालं, जोडी डायरेक्ट झेंड्याकडे कशाला जाते? जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे. दुर्दैव जोडी बाद.
वे स्टँड का नाही माहिती काय आणला लावणार कुठं परत.
या स्पर्धेमध्ये उत्कृष्ट जॅकी दोन्ही गटातून एक एक उत्कृष्ट जॅकी निवडला जाणार आहे, याची सगळ्या ड्रायव्हरांनी नोंद घ्या.
या ठिकाणी जोडी येते अनंत महादेव कदम, गुडे रामपूर बोरदाडीतले सोमा आणि हिरा, आणि तावाचा ड्रायव्हर होता तो भाई देवगरकर. जोडी आवरलीच नाही, बाद. तो जबरदस्त तावाचा रुपेश दादा किंजळकर. सर्किट सर्किटच आहे. जर का एखादा इसकाटला तर सर्किट जबरदस्त कामगिरी करणार, यात शंका नाहीये. पियुष गाणेकर म्हणजे राहुल दादा पवारांची ही जोडी असणार आहे. लावून घ्या नीट. हो, सुट्टी झालीच नाही राहुल दादा. अप्रतिम जोडी आहे. दोन्ही वासरं छोटी आहेत पण करामत करणारी आहे, करिश्मा करणारी आहेत. बघूया या ठिकाणी डिजिटल माध्यमातून वेळाधिकारी फुटक सर तयार. चल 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 गाड्या जाऊ दे, रुपेश दादा पुढे जाऊ दे. वा काय सर्किट न वेग घेतलाय, जबरदस्त सर्किट चालणार आहे. सर्किट कुठे निघाले? आ म्हणून म्हणतो बैलांची नावं सर्किट ठेवण्यापेक्षा काहीतरी वेगळी ठेवा राहुल दा. असू द्या, गमतीशीर विषय आहे. या ठिकाणी ही जोडी या स्पर्धेतून बाद होतीये.
बघूया आपल्या या वाडा वेसराडमध्ये काय करतायत. हे मैदान सुद्धा कळंबस्ते गावातच येतं. वाडा वेसराडकरांचं नियोजन आहे आणि ही जोडी कळंबस्तेतली आहे. भीमनगरमध्ये दोन तारखेला सुंदर असं मैदान झालं होतं, त्याच मैदानातली ही जोडी आहे. आज बघूया काय करते. सुंदर मैदान आहे, सुंदर नियोजन आहे. दोन्ही ब्लॅक टायगर मैदानात आले. रुपेश किंजळकर ड्रायव्हरचा स्टॅमिना काय आहे बघा, तिसरी जोडी पळवतोय लगेच. मर्दानी ड्रायव्हर आहे. पुढचं नाव सांगा ना, लांब कोण असेल तर लगेच बोलून घेऊ इथं. राजू लाड जरा माईक जवळ या. राजू दादा लाड. त्याचबरोबर यशवंत देसाई तुरळवाले, आपण जरा माईक जवळ या. यशवंत देसाई तुरळ. अरे बैल सोड, हा काय सोडायला आला का धरून ठेवायला आलाय? मी नेहमी सांगतो, सुट्टी करायला फक्त कॅमेरा दिसायला म्हणून पुढे नाही यायचं, ती कला पण असायला लागते. बैल तावाची होती. रुपेश दादा किंजळकर तिसरी जोडी पळवतोय. बैल कडकडन कडकडन जातायत, बैल थांबली सुद्धा. एकदा सुट्टी चुकली ना की सगळं चुकतं बघा. जोडी बाद. चला जोडी नंबर सात, आराध्य संतोष मयेकर वाडावेसरा. जोरात एका बाजूला जर्शी आहे, दुसऱ्या बाजूला गीर आहे. काय करतोय बघूया. जाऊ दे, झेंड्याकडे जाऊ नको, झेंड्याकडे जाऊ नको, जर्शीला जरा आत घे. चल वाढव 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 वाढव.
आणि पवार हा गीर आहे, त्याला पळवतोय तो सौरभला मात्र या ठिकाणी धीर नाही. मला वाटतं झेंड्यामध्ये घुसला जातोय. आता जोरात पळव. हा हा बाहेरच्या बाजूने जो गीर आहे तो जबरदस्त आहे, गतिमान होतोय, पण अजून गती वाढायला पाहिजे सौरभ. हा सरपंच नावलेंचा पिंट्या डाव्या बाजूने पळतोय.
ओ पिंट्या, चल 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 चल, सरळ जाऊ दे, सरळ जाऊ दे, सरळ जाऊ दे, पुढे जाऊ दे, पुढे जाऊ दे, पुढे जाऊ दे, पुढे जाऊ दे. आणि आता घे बाहेरच्या मैदानाला आला पिंट्या आला. बघा कसा पळतोय, जबरदस्त. जोरदार टाळ्या होत्या, टाळ्या होत्या. अतिशय सुंदर जोडी पळते. वा, अठरा एकोणपन्नास, सुंदर जोडी पळाली. अरे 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 अरे, जाग्यावर रिवर्स गेला. चल. हा हा, ए पांडू राजा, झेंडा सांभाळ, झेंड्याकडे जातोय बैल, गेला जातोय म्हणता म्हणता बैल झेंड्यात गेला.
चला जोडी क्रमांक अकरा सतीश. सौरभ जाऊ दे पुढे, कशाला घराकडे कुठे नेतोयस? हा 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 शिमग्यातल्या आट्या पाट्या खेळतायत, वाकडी तुकडी जाणार आहेत, पण शेवटी निश्चितच आपली कला पेश करण्यासाठी तयार होत आहेत ही दोन्ही वासरं. सौरभ आता वेग वाढायला पाहिजे मित्रा, अडचणीचा प्रवास वर मात करतोय सौरभ, गती मंदावली.
या सौरभच्या डाव्या बाजूला वासराला बघितल्यानंतर मला आठवण झाली.
मागील वर्षी पण दुखापतग्रस्त होता. लगातार वर्षानुवर्ष खेळापासून वंचित.
ए शंभू बच्चा, चल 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 राजू पुढे जाऊ दे, पुढे जाऊ दे, जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, घे बागा बच्चाला. अरे, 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 शेवटचा झेंडा लागला. परतान जरा लवकरच झालं. शेवटचा झेंडा लावून घ्या कार्यकर्ते, झेंडा लावून घ्या. पर जरा मागे थांबा, मागे थांबा, सगळ्यांनी मागे थांबा, सहकार्य करा. जी मंडळी बसून बघते त्यांना पण बघू द्या.
राजा चल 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 चल, राजाच्या जोडीला आतला मथुर वासरू पळतोय कसा बघा, अत्यंत जबरदस्त पळताय, वेगवान वासरू. आता वळव आकाश आणि जोरात पळव, बाहेरचा राजाचा नाद करायचा नाही.
हा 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 हो हो, दुर्दैव, वाडा वाडा वाडा.